ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
संजय राऊतांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये लाडकी बहीण योजनेला मतं विकत घेण्याची योजना अशा पद्धतीचा गलिच्छ आरोप केलेला आहे. संजय राऊत यांनी मग आपल्या बहिणीच्या संदर्भात अशी विकत घेण्याची भाषा राग येण्याचं त्यांना काहीच कारण नव्हतं.
आज एवढा केली असती का?
त्यामुळे आधी आपण सत्तेवरती असताना, आपण लोकप्रतिनिधी असताना आपण किती कामं केलेली आहेत हा प्रश्न प्रणितीताईंनी स्वतःला विचारला पाहिजे. फक्त फोकसमध्ये येण्यासाठी कधी देशाच्या बांधवांचा अपमान करायचा, देशाच्या सैन्याचा अपमान करायचा, ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणायचं, राहुल गांधीजींना खुश करण्यासाठी अशा पद्धतीची विधानं करायची, हे सगळं त्यांनी थांबवावं. नीट करता आलेली नाहीये. त्यामुळे आधी आपण काय केलंय हे त्यांनी तपासून बघावं आणि मग त्यांनी हा आकांड तांडव करावा. त्यांच्या ह्या निरर्थक आकांड तांडवाला आम्ही आपण उद्धव ठाकरेंना एक प्रश्न विचारला पाहिजे.
जास्त महत्व देतो.
ज्या काँग्रेसच्या सोबत तुमची युती आहे त्या काँग्रेस सरकार कर्नाटकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलून तिथे सेंट मेरीचं नाव देत आहे, मग तेव्हा उद्धव ठाकरेंच्या मध्ये दम नाहीये का काँग्रेसच्या विरोधामध्ये बोलायचा? त्यामुळं त्यांनी रोज बोलताय नेपाळ होईल, नेपाळ होईल, नेपाळ होईल.
राऊत आणि देशही
राऊतांना महाराष्ट्राचा नेपाळ करायचाय? राऊतांना काय महाराष्ट्राचा? मला उद्धव ठाकरेंना या माध्यमातून एक प्रश्न विचारायचा आहे की ज्या वेळेला पहलगाम मध्ये धर्म विचारून मारलं गेलं, ज्या वेळेला पहलगाम मध्ये काश्मीरमध्ये रक्त सांडलं निष्पाप पर्यटकांचं, तेव्हा उद्धव ठाकरे लंडनमध्ये काय करत होते?
बिहार करायचं.
ज्या वेळेला काश्मीरच्या थंड वातावरणामध्ये, काश्मीरच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये निष्पाप पर्यटकांचं रक्त सांडत होते हे सगळे दहशतवादी, तेव्हा उद्धव ठाकरे तुम्ही माझं कुटुंब, माझी जबाबदारी करत लंडनमध्ये तुम्ही फॅमिली पर्यटन करत फिरत होता, तेव्हा तुम्हाला लाज नाही वाटली? तेव्हा तुमचं रक्त नाही खवळलं? तेव्हा त्या सुट्ट्या अर्धवट टाकून आपण ताबडतोब भारतामध्ये परत जावं आणि त्यावेळेला आपण त्या पर्यटकांना, त्यांच्या कुटुंबियांना आधार द्यावा असं तुम्हाला नाही वाटलं? अरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला सांगून ठेवलं ना की गुंड झालात तरी चालेल पण शंड होऊ नका. मग देशावरती आक्रमण झाल्यानंतर सुद्धा ज्यांचं रक्त थंड पडतं त्यांना आम्ही काय म्हणायचं? अधिकार आहे का उद्धव ठाकरेंना हे बोलायचा? पहलगामच्या हल्ल्यावरती साधं एक ट्विट आहे का उद्धव ठाकरेंचं? दाखवून द्यावं त्यांनी मला. अरे ज्या महाराष्ट्रामधले अनेक पर्यटक मारले गेले ना, महाराष्ट्रामधल्या आज माझ्या अनेक बहिणींचं कुंकू पुसलं गेलं. मला सांगा, उबाठाचे हे संजय राऊत असतील किंवा खुद्द उबाठा असतील, ते कुठल्या पीडित कुटुंबियांना महाराष्ट्राच्या भेट तरी घ्यायला द्यायला गेले का?
ज्या दहशतवाद्यांनी ज्या लहान मुलाबाळांच्या डोक्यावरचं पित्याचं छत्र हिरावून घेतलं, ज्या माझ्या बहिणींचं कुंकू होते, तर मुंबईमधले किती जण होते, डोंबिवलीमधले होते, अरे कमीत कमी मुंबई आणि जवळच्या भागामधल्या तरी पीडित कुटुंबियांना भेट देऊन त्यांचं सांत्वन करण्याची तरी कधी जबाबदारी घेतली का? का फक्त आता त्या निष्पाप लोकांच्या रक्तावरती, त्यांच्या दुःखावरती तुम्हाला तुमचा राजकारणाचा जर खेळ मांडायचा असेल ना उबाठा, तर महाराष्ट्र गप्प नाही बसणार. तो तुमची सगळी नाटकं ओळखू नये, ही नाटकं बंद करा.
काही संजय राऊत यांच्या नेपाळ विषयीच्या वक्तव्यानंतर राज्यभरात पडसाद उमटताना दिसतंय. त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रारी देखील दाखल करण्यात येत आहेत.
एक तर कालच आम्ही मुंबईच्या पोलीस आयुक्तांना भेटलो, आमचे संजय निरुपम साहेबांनी सुद्धा तक्रार दिली आणि संपूर्ण महाराष्ट्रातून संजय राऊताच्या विरोधातल्या तक्रारी दिल्या जाते. मी म्हणलं ना, संजय राऊत हा सायको माणूस, तो आता गांजा पिऊन बोलतो का नवसागर मारून बोलतो का कुठली नवटाक तो मारतो, हा संशोधनाचा विषय, मला त्याच्यामध्ये पडायचं नाहीये. पण मला एक कळतं की या देशामध्ये लोकशाही आहे. भारताच्या बरोबर स्वतंत्र झालेल्या पाकिस्तान सारख्या देशाचे तुकडे झाले, अनेक राष्ट्र, अनेक महासत्ता उद्ध्वस्त झाल्या, पण भारतामध्ये लोकशाही अजून जिवंत आहे. कारण ही लोकशाही, हे संविधान हे माझ्या बापानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. आणि इथे जर हिंसक आंदोलनं होतील अशा पद्धतीचं जर विधान संजय राऊत करत असतील ना, तर संजय राऊत यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना ताबडतोब अटक केली पाहिजे. संजय राऊत हे देशाच्या शांततेला, अखंडतेला, एकात्मतेला धक्का आणणारी विधानं करतायत आणि अशा वेळेला नेहमीच संविधान संविधान करणारे राहुल गांधी कुठे आहेत हा प्रश्न विचारला पाहिजे. संजय राऊत म्हणतायत ना की काय नेपाळमध्ये कसं मारलं वगैरे वगैरे, अरे संजय राऊत, नेपाळच्या अर्थमंत्र्यांना मारतानाचा फोटो तुम्ही ट्विट करता आणि देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना टॅग करता, तुम्हाला नक्की काय सुचवायचंय? तुम्हाला नक्की काय धमक्या द्यायच्या आहेत? कोण कुणाला मारणार आहे हे तुम्हाला सांगायचंय. पण कुणी कुणाला मारतील हा प्रश्न वेगळा. राऊत रोज टीव्ही समोर येऊन करायची बडबड थांबवावं. लोक वैतागलेत तुम्हाला, तुम्ही दिसलात की टीव्ही बंद करतात. आणि आता तुम्ही हे जर रोज बोलणं नाही थांबवलं ना, तर लोक तुम्हाला काय कांदे फेकून मारतील का बटाटे फेकून मारतील का शेण बिन नाही ते आता काय फेकून मारतील हे तुम्ही बघा. ही बाष्कळ बडबड थांबवा. देशाची सुरक्षा ही माननीय मोदीजींच्या हातामध्ये, अतिशय खंबीर हातांमध्ये.
ताई, तुम्ही मोदीजींचा उल्लेख केला. उद्धव ठाकरे असं म्हणतात की भारत पाकिस्तानची मॅच थांबवण्यासाठी बहिष्कार मोदीजींनी टाकावा.
खरं तर उद्धव ठाकरे ना आईजीच्या जीवावर बाईजी उदार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ज्या निष्ठेने शिवसेना उभी केली आणि बाकी सगळ्या शिवसैनिकांनी अंगावरती लाठ्या काठ्या सोसून ही शिवसेना वाढवली, त्यावेळेला हे उद्धव ठाकरे ना हेलिकॉप्टरमधून फोटोग्राफी करत होते. आणि त्याच्यामुळे मला उद्धव ठाकरेंना एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही स्वतः कुठे होतात?
आधी तुम्ही स्वतःच्या अंतरात्म्याला प्रश्न विचारा ना की ज्यावेळेला पहलगामला हल्ला झाला त्यावेळेला साधं एक ट्विट न करणारे, पहलगामचा हल्ला झाला त्यावेळेला तुम्ही लंडनला कुटुंबाच्या सोबत फिरायला जाणारे हे उद्धव ठाकरे, तुमचं प्रेम खरंय? महाराष्ट्रातल्या ज्या आया बहिणींच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं त्यांना कधी जाऊन त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याची भूमिका ही कधी उद्धव ठाकरेंनी घेतलेली आहे का? अरे तुम्ही तुमच्या घरामध्ये राहणार, तुम्ही तुमच्या बायको लेकरं ह्यांच्यासोबत मजा मारणार आणि फक्त जेव्हा राजकारणाचा असा काहीतरी नाटक उभं करायचं असेल त्यावेळेला मात्र तुम्हाला देशप्रेम आठवणार. बरं ते जाऊ दे, आता जिथे कुठे हे नेपाळमध्ये जे आपले पर्यटक अडकलेले होते त्यांच्या संदर्भात तरी त्यांना कधी एखादा फोन करून तरी त्यांनी कधी चौकशी केलेली आहे का, ह्याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी द्यावं.
त्याकरता या सगळ्या विषयामध्ये काल सोलापूरमध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस झाला अनेक ठिकाणी नुकसान झालं. खासदार प्रणिती शिंदे महापालिका आयुक्तांच्या भेटीला गेले होते. अगदी टेबल बडवून त्यांनी त्यांचा राग जो त्या ठिकाणी आयुक्तांना बाहेर उडवण्याचा प्रयत्न केला. आपल्या सगळ्या
बघा, मला वाटतं की पंधरा वर्ष आमदार असणाऱ्या बरजांचे वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, देशाचे गृहमंत्री होते, महाराष्ट्राचे अनेक वेळेला अर्थमंत्री होते, राजकारणातली सगळी मोठी मोठी पदं, चाळीस पन्नास वर्ष सत्ता ज्यांच्या घरामध्ये नांदली, ते स्वतः सत्तेवरती असताना जर त्यांनी कामं चांगल्या पद्धतीने केली असती, लोकांचे प्रश्न मिटवले असते, तर आज एवढा राग येण्याचं त्यांना काहीच कारण नव्हतं. त्यामुळे आधी आपण सत्तेवरती असताना, आपण लोकप्रतिनिधी असताना आपण किती कामं केलेली आहेत हा प्रश्न प्रणितीताईंनी स्वतःला विचारला पाहिजे. फक्त फोकसमध्ये येण्यासाठी कधी देशाच्या बांधवांचा अपमान करायचा, देशाच्या सैन्याचा अपमान करायचा, ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणायचं, राहुल गांधीजींना खुश करण्यासाठी अशा पद्धतीची विधानं करायची, हे सगळं त्यांनी थांबवावं. ज्या भागाच्या त्या पंधरा वर्ष लोकप्रतिनिधी होत्या त्या भागामधल्या प्रत्येक घराघरामध्ये आज ड्रेनेजचं पाणी घुसलेलं आहे. ज्या भागातल्या त्या लोकप्रतिनिधी होत्या तिथल्या महिलांच्या साध्या शौचालयाची व्यवस्था त्यांना नीट करता आलेली नाहीये. त्यामुळे आधी आपण काय केलंय हे त्यांनी तपासून बघावं आणि मग त्यांनी हा आकांड तांडव करावा. त्यांच्या ह्या निरर्थक आकांड तांडवाला आम्ही जास्त महत्व देत नाही.
उद्या महिला आघाडीचं आंदोलन आहे अकरा वाजता शिवसेना सिंधू.
हर घर से सिंदूर असं म्हणत उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना सांगितलेलं आहे की आता पंतप्रधानांना कुंकूच्या पुड्या पाठवा अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे.
उद्या.
उद्धव ठाकरेंना काय?
ज्यांनी आपण मुख्यमंत्री असताना फक्त माझं फेसबुक, माझा लॉकडाऊन हे अभियानच राबवलं, ते उद्धव ठाकरेंना आज अचानक सिंदूरची आठवण कशी काय झाली? मला सांगा की ज्या वेळेला त्या पहलगाममध्ये हे सगळे दहशतवादी लोकांना मारत होते तेव्हा उबाठा कुठे होती, तेव्हा उद्धव ठाकरे कुठे होते, तेव्हा ह्यांना का बरं देशप्रेम आठवलं नाही? बरं आज ते देशप्रेमाबद्दल नरेंद्र मोदीजींना काय सिंदूर पाठवतायत, हे पाठवतायत, मग मला वाटतं की आपण उद्धव ठाकरेंना एक प्रश्न विचारला पाहिजे ज्या काँग्रेसच्या सोबत तुमची युती आहे त्या काँग्रेस सरकार कर्नाटकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलून तिथे सेंट मेरीचं नाव देत आहे. मग तेव्हा उद्धव ठाकरेंच्या मध्ये दम नाहीये का काँग्रेसच्या विरोधामध्ये बोलायचा? त्यामुळं त्यांनी देशहित, देशप्रेम या गोष्टी उद्धव ठाकरेंच्या तोंडामधून शोभत नाहीयेत. ते उद्या जे काही आंदोलन करणार आहेत ते आंदोलन म्हणजे फक्त एक फार्स आहे आणि त्यांच्या या फार्सला जनता भुलणार नाही.